नमस्कार बालमित्रांनो. पहा, आज आपण एक छोटस, मी आता दोन मिनिटात एक छोटस गाणं तयार केलेलं आहे, कारण तुम्हाला आधी आणि नंतर हा संवाद मला स्पष्ट करून दाखवायचा आहे आणि तुम्ही सुद्धा तो ओळखायचा आहे. त्यामुळे एक आपण छोटस गीत म्हणणार आहोत. म्हणणार सगळेजण? मला लागली खूप तहान, आधी बॉटल घेऊया, नंतर झाकण उघडून पाणी पिऊया. मला आला खूप घाम, आधी रुमाल घेऊया, नंतर घाम पुसूया. कार्ड वाचन करूया, आधी कार्ड घेऊया, नंतर वाचन करूया. मला लागली खूप भूक,
मला लागली खूप भूक.
आधी टिफिन घेऊया,
आधी टिफिन बॅग घेऊया,
नंतर डब्बा उघडूया.
नंतर डब्बा उघडूया.
अक्षर लेखन करूया,
अक्षरलेखन करूया.
आधी वही घेऊया,
आधी वही घेऊया,
नंतर लेखन करूया.
नंतर लेखन करूया.
छान, सगळ्यांनी छान गाणं म्हटलं. बरं, या गाण्यामध्ये तुम्हाला आधी कोणती कृती करायची आणि नंतर कोणती कृती करायची समजलं सगळ्यांना?
हो.
मग आता तुम्हाला जर एखादी गोष्ट सांगितली तर त्याच्यात आधी काय केलं आणि नंतर काय केलं हे छान सांगता आलं पाहिजे. सांगणार सगळेजण?
हो.
पहा, आपल्या घरी आई दररोज स्वयंपाक करते, तर स्वयंपाक करताना आई कोणती कृती अगोदर करते आणि कोणती कृती नंतर करते याचं निरीक्षण करायचं आहे आणि मला उद्या येऊन सांगायचं आहे. सांगणार सगळेजण?
हो.
छान.
एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन.
धन्यवाद.
धन्यवाद.